पहा, आजची नवीन वाक्ये. मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. आपल्याला इंग्रजी खूप सोप्या पद्धतीने शिकायचं आहे. पहा, इथं वाक्य काय आहे? तुला हा अधिकार कोणी दिला? तुला हा अधिकार कोणी दिला? वाक्य वाचल्यानंतर नीट विचार करा की सगळ्यात शेवटी शब्द काय आहे? दिला. देण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे हे वाक्य आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य, कारण ला आहे शेवटी. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आणि या वाक्यामध्ये कोणी हा शब्द आलेला आहे. कोणी म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक शब्दच एक नंबरला येणार. कोणीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? हू. WHO हू म्हणजे कोण. हू प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद. काय आहे क्रियापद? दिला. देण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. Give, gave, given, gives, giving ही क्रियापदाची रूपे आहेत. क्रियापदाचे दुसरे रूप गेव. GAV gave म्हणजे देणे. GAV gave म्हणजे दिला. GIV give म्हणजे देणे. हे क्रियापदाचे पहिले रूप. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये दुसरे रूप वापरतात. इथं ला आलेला आहे, दुसरे रूप आलेलं आहे. Who gave क्रियापद झाल्यानंतर कर्ता. तुलाला you. Who gave you काय? हाला this, THIS this. अधिकारला right, RIGHT right. This right म्हणजे हा अधिकार. Who gave you this right? Who gave you this right? <clears throat> तुला परवानगी कोणी दिली? हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, कोणीला हू, WHO हू. प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद. इथं ल आलेलं आहे, क्रियापदाचे दुसरे रूप येणार. Who gave, GAV gave, GAV gave. GIV give म्हणजे देणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथं ली आल्यामुळे इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार. Who gave तर कर्ता, प्रश्नार्थक शब्द, मूळ क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. क्रियापद, क्रियापदानंतर कर्ता. तुलाला you, YOU you म्हणजे तू, तुम्ही, तुला. Who gave you परवानगी, the permission, PERMISSION, permission.
Question mark. Who gave you the permission? Who gave you the permission? बघा, समटाइम्स म्हणजे कधी कधी. समटाइम्सचा वापर करून आपण आता वाक्य तयार करणार आहोत. पहा, कधी कधी मी घर झाडतो. एक नंबरला घ्यायचं आहे. कधी कधी समटाइम्स, SOMETIMES, sometimes म्हणजे कधी कधी. कधी कधी. मी, आय, झाडतो, I sweep, SWEEP, sweep म्हणजे झाडणे. कर्ता, त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म. I sweep घरला the house. किती सोपं आहे बघा. Sometimes I sweep the house. कधी कधी मी पुस्तके वाचतो. कधी कधी एक नंबरला घ्यायचंय, नंतर कर्ता, तर त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म. कधी कधीला sometimes, SOMETIMES, sometimes म्हणजे कधी कधी. समटाइम्स I, Meela I, वाचतोला read, READ, read म्हणजे वाचणे. I read books, BOOKS, books. पुस्तके आहे म्हणून इथं एस आलेला आहे. Sometimes I read books. कधी कधी मी कपडे धुतो. कधी कधीला sometimes, SOMETIMES, sometimes म्हणजे कधी कधी. समटाइम्स मीला I, धुतोला wash, WASH, wash म्हणजे धुणे. कपडेला clothes, CLOTHES, clothes. Meela I, धुतोला wash, कपडेला clothes. Sometimes I wash clothes. कधी कधी मी भांडे घासतो. कधी कधी sometime, SOMETIMES, sometimes. Sometimes I घासतो. Sometimes I do the dishes. Sometimes I do the dishes.
कधी कधी मी काहीच करत नाही. कधी कधी मी टीव्ही पाहते. कधी कधीला sometimes, SOMETIMES, sometimes म्हणजे कधी कधी. समटाइम्स I करत नाही, do nothing, NOTHING. Sometimes I do nothing. कधी कधी मी टीव्ही पाहतो, कधी कधी मी टीव्ही पाहते. कधी कधी, समटाइम्स. समटाइम्स I पाहतोला watch, WATCH, watch म्हणजे पाहणे. कर्ता, कर्त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म. टीव्हीला टीव्ही म्हणा किंवा टेलिव्हिजन म्हणा. Sometimes I watch television. कळतं? मला सगळं समजतं. हे वाक्य आहे मराठीतलं, आपल्याला इंग्रजी करायचं आहे, पण खूप सोपी पद्धत आहे. ती पद्धत कोणती आहे पहा. या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम लावा तुम्ही. मला नंबर 1, सगळं नंबर 2, समजतं नंबर 3. पण इंग्रजीत वाक्य तयार करत असताना 1 नंबरचा क्रम तो 1 नंबरला घ्यायचा, कर्ता 1 नंबरला असतो. त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्या. शेवटचा शब्द आहे 3 नंबरचा, मग राहिला नंबर 2. या क्रमानेच तुम्ही शब्द घ्या. मलाला आय 1 नंबर झालं, 3 नंबरला समजतं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो असेल, साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. त आलं, क्रियापदाचे पहिले रूप. समजतं, understand, UNDERSTAND, understand म्हणजे समजणे. हे क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. I understand, I understand. सगळंला everything, EVERYTHING, everything म्हणजे सगळं. EVERYTHING, everything म्हणजे सगळं. I understand everything. बघा, आम्ही कारने जातो, आम्ही बसने जातो. तुम्हाला गावाला जायचं आहे, मग एकमेकांशी तुम्ही बोलता, कसं जातो तुम्ही? आम्ही कारने जातो, आम्ही बसने जातो. खूप सोपं आहे पहा. आम्हीला इंग्रजीत वी म्हणायचं, WE, we म्हणजे आम्ही, आपण. 1 नंबरचा घेतल्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो, कारण हा कर्ता आहे. कर्त्यानंतर क्रियापद, क्रियापदानंतर कर्म. वी जातोला गो, शेवटी त आहे म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप. We go, आम्ही जातो. कशाने? ने, बाय कार. CAR car म्हणजे मोटार गाडी. We go by car. आम्ही बसने जातो. आम्हीला वी, जातोला गो, बसने बाय बस, BUS bus. किती सोपं आहे बघा. We go by car, we go by bus. मी तुला ओळखतो. लहानपणी आपण मित्र होतो, पण तू आता विसरला असेल, पण मी आता तुला ओळखतो. मी तुला ओळखते. मी तुला ओळखतो. मी या लोकांना ओळखतो. मीला I, ओळखतोला know, KNOW know म्हणजे ओळखणे, माहीत असणे. I know, तुलाला you. पहा किती सोपं आहे. I know you. मी या लोकांना ओळखतो. मीला I, ओळखतोला know, KNOW know. KNOW know म्हणजे माहीत असणे, ओळखणे. I know. या लोकांना म्हणजे भरपूर आहेत. These, THESE these. लोकांना PEOPLE people म्हणजे लोक. पाहितं दिस आणि these, THESE these. एक वचन आणि अनेक वचन. दिस न वापरायचं. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जवळ आहे, त्याला दिस म्हणायचं. This is a blackboard म्हणतो आपण. जवळ आहे, एकच वस्तू आहे, त्यावेळी दिस म्हणायचं. आणि दीज केव्हा म्हणायचं? भरपूर आहेत, एकापेक्षा जास्त, म्हणजे अनेक वस्तू. अनेक वस्तू आहेत पण आपल्या जवळ आहेत. आपल्या जवळ असायला पाहिजे आणि अनेक वस्तू असायला पाहिजे, तेव्हा दीज वापरतात. These are, this is, these are. दिसचं अनेक वचन these, दॅटचं अनेक वचन दोज. पाहितं मी वाक्य लिहिलेले आहे. तो आळशी आहे, तो वेडा आहे, तो ठीक आहे, तो तयार आहे, तो खुश आहे, तो स्वार्थी आहे, त्याचं बरोबर आहे, त्याचं चूक आहे. बघा, मराठी शाळेतल्या मुलांना, काही पहिली दुसरीच्या मुलांना वाक्य वाचण्यासाठी मराठी वाक्य आहेत आणि हीच वाक्य सोप्या पद्धतीने मी इंग्रजीत लिहिलेली आहे. पाहायचं, तो प्रत्येक वाक्यात एक नंबरला तो आहे. तोला ही, प्रत्येक वाक्यात ही आलेला आहे, म्हणजे इथं आपलं खूप सराव होणार आहे. तोला काय म्हणतात? ही. ही म्हणजे तो. त्यानंतर तो हे काय आहे? कर्ता आहे. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणजे IS, is म्हणजे आहे. आहे साठी इज आलेला आहे. प्रत्येक वाक्यात इज आहे पहा. IS is म्हणजे आहे. तो आहे, तो आहे. आळशीला लेझी, LAZY lazy म्हणजे आळशी. MAD mad म्हणजे वेडा. OKY okay म्हणजे ठीक. READY ready म्हणजे तयार. HAPPY happy म्हणजे आनंदी किंवा खुश.
Selfish, SELFISH, selfish म्हणजे स्वार्थी. राईट म्हणजे बरोबर, RIGHT right म्हणजे बरोबर. WRONG wrong म्हणजे चूक. पहा, तो आळशी आहे, He is lazy. तो वेडा आहे, He is mad. तो ठीक आहे, He is okay. तो तयार आहे, He is ready. तो खुश आहे, He is happy. तो स्वार्थी आहे, He is selfish. त्याचं बरोबर आहे, He is right. त्याचं चूक आहे, He is wrong. बघा, हा लॅपटॉप आहे, तो लॅपटॉप आहे. हा म्हणजे एखादी वस्तू जवळ असेल तर हा, ही, हे म्हणतो आणि तीच वस्तू आपल्यापासून लांब असेल तो, ती, ते म्हणतो. THIS this म्हणजे हा, ही, हे. THIS this म्हणजे हा, ही, हे. THAT that म्हणजे तो, ती, ते. तो, ती, ते. हा लॅपटॉप आहे, हाला दिस, दिस आणि आहेला इज, लॅपटॉपला अ लॅपटॉप, LAPTOP. अ म्हणजे एक वस्तू, एक वस्तू असेल त्यावेळी अ वापरतो आपण. This is a laptop. तोला that, THAT that, आहेला is, लॅपटॉपला a laptop. पाहायचं, एखादी वस्तू एकच वस्तू आहे पण ती आपल्या जवळ आहे त्यावेळी दिस वापरायचं. तीच वस्तू आपल्यापासून लांब आहे, ती असेल किंवा दुसरी वस्तू असेल, आपल्यापासून लांब आहे, एकच वस्तू आहे, एकच वस्तू आहे, आपल्यापासून लांब आहे, त्यावेळी दॅट वापरतात. This is a laptop, that is a laptop. पहा, हे पुस्तक आहे, हे पुस्तक आहे, ते पुस्तक आहे. हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. हे आहेला is, this is a book, this is a book. तेला that, THAT that, that is a book. तुमच्या घरात कोणकोणत्या वस्तू तुम्हाला दिसतात? जवळ असलेली एकच वस्तू आणि जवळ आहे त्यावेळी दिस म्हणा. This is a glass, this is a mobile, this is a window, this is a door असं. आणि that is a window. घरी असं सराव करा तुम्ही. This is a book, that is a book.
पहा, ही पुस्तके आहेत, ती पुस्तके आहेत. हे पुस्तक आहे, ते पुस्तक आहे पाहिलं आपण, दिस आणि दॅट. पण ही पुस्तके आहेत म्हणजे अनेक पुस्तके आहेत, अनेक वस्तू आहेत, एकापेक्षा जास्त, त्याला अनेक म्हणायचं. अनेक वस्तू आपल्या जवळच आहेत पण अनेक आहेत, त्यावेळी हिला दीज येणार आहे. THESE these. दिसचं अनेक वचन आहे दीज. एक वस्तू असेल तर आपण दिस वापरतो आणि त्याच वस्तू अनेक असतील तर दीज वापरायचं. दिस जवळ वस्तू, एकच वस्तू, जवळ वस्तू आहेत, भरपूर आहेत, दीज. आणि आहेतला आर म्हणायचं. ARE R म्हणजे आहेत, अनेक वचनसाठी वापरतात हे. अनेक वचन, अनेक असतील तर are. These are books. BOOKS books. These are books. ती पुस्तके आहेत. बघा, THAT that, एकच वस्तू आहे पण आपल्यापासून लांब आहे, त्यावेळी दॅट वापरतो. पण आपल्यापासून लांब आहेत पण अनेक आहेत, त्यावेळी दोज वापरायचं. THOSE those हे अनेक. तिला those, THOSE those. Those आहेतला are. Those are books. These are books. Those are books. पाहिलं, हे माझं पुस्तक आहे. This is my book. This is my book. हे पुस्तक तुझं आहे. This book is yours. This book is yours. हा माझा पेपर आहे. This is my paper. This is my paper. हा पेपर तुझा आहे. This paper is yours. This paper is yours. हा माझा पेन आहे. This is my pen. This is my pen. हा पेन तुझा आहे. This pen is yours. This pen is yours.